नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. आज आपण भरपूर व्हेज असलेला असा व्हेज मसाले भात बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं भाज्यांमध्ये एक शिमला मिरची घेतलेली आहे, फ्लॉवर घेतलेली आहे, पोटॅटो घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि वांग घेतलेला आहे. वांग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. सोबतच सोयाबीन घेतलेले आहे. सोयाबीन ह्या भातामध्ये खरंच खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. तसेच कांदा, पनीर, पनीरचे असे क्यूब करून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची, अद्रक लसूण, कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये मशरूम सुद्धा घालू शकतात. भाज्या मी अशा प्रकारे चांगल्या मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहे आणि आता ह्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. कांदा सोडून बाकी सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेते. पनीर आपलं धुतलेलंच आहे. अशा प्रकारे मी सर्व भाज्या स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. भाज्या आपण आपल्या आवडीनुसार जाड बारीक चिरू शकतात, पण अशा मोठ्या मोठ्या चिरल्या ना तर त्या भातामध्येही खूप छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तशा स्वच्छ दोन पाण्यानी भाज्या सर्व धुवून घेतलेल्या आहेत. आता मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता याची मिक्सरमध्ये चांगली बारीक पेस्ट करून घेत आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये काढली तरी चालते. जर तुम्हाला भातामध्ये हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही याऐवजी तिखट सुद्धा टाकू शकतात, पण हिरवी मिरची टाकली ना की भात भाताची चव अजून खूप छान लागते. आणि तांदूळ मी इथं दोन वाटे घेतलेले आहेत. तुम्ही हा सर्व भात किती जणांसाठी करताय त्यानुसार तांदूळ घेऊ शकतात. आता मी इथं भात जो आहे तो कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरचं भांडच गॅसवर ठेवलेलं आहे. ते गरम झालं की त्यामध्ये तेल घातलं आणि सुरुवात आधी हे पनीर मी छान असे क्रिस्पी तळून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मशरूम असेल तर मशरूम सुद्धा यामध्ये सुरुवातीला फ्राय करून घ्यायचं आणि साईडला काढून घ्यायचं. आता त्याच तेलामध्ये जिरं मोहरी टाकायची, ती चांगली फुटली की मग त्यामध्ये खडे मसाले परतून घ्यायचे आणि सर्व भाज्या एकाच वेळेला टाकून द्यायच्या आणि चांगल्या पाच मिनिटभर त्याला चांगलं परतून घ्यायचं. मी सुद्धा मी दाखवलेली ही मिक्स व्हेज मसाले भाताची रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भाज्या चांगल्या परतल्या गेल्या की यामध्ये कांदा घालून घ्यायचा, तोही चांगला मिनिटभर परतून घ्यायचा. कांदा चांगला परतला गेला की यावर झाकण ठेवून भाज्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. अशा प्रकारे भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आणि त्याचा जो कच्चापणा आहे तो थोडा जाऊ द्यायचा. अशा प्रकारे जर भाज्या आपण परतून घेतल्या, त्याचा थोडासा कच्चापणा जाऊ दिला की नंतर ह्या भाज्या खाण्यासाठी खरंच खूप छान लागतात.
नंतर यामध्ये अद्रक लसूण आणि आपण जी हिरवी मिरचीची जी पेस्ट केलेली होती ती घालून घ्यायची आणि तीही चांगली मिनिटभर परतून घ्यायची. आपण ही पेस्ट सुरुवातीला का नाही घातली तर ती घातलीस ती जळून गेली असती आणि मग त्याचा जो सुगंध आहे अद्रक लसणाचा तो यामध्ये राहिला नसता, म्हणून आपण ती नंतर घातलेली आहे. पेस्ट चांगली मिनिटभर परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. हळद, तिखट, धना पावडर आणि शाही बिर्याणी मसाला. सोबतच तुम्हाला जे तुमचे आवडीचे गरम मसाले असेल ते सुद्धा घातले तरी चालतील. परत याला मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे ह्या मसाल्यां सुक्या मसाल्यांचा जो कच्चापणा आहे तो थोडा निघून जाईल. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालताना मोजकंच पाणी घालायचं, कारण आपल्याला भात हा मोकळा मोकळा हवा आहे. त्यामुळे आपल्याला भाताला किती पाणी लागतं आणि भाज्यांना किती पाणी लागणार आहे याचा अंदाज यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये पाणी घालताना हे गरम पाणीच घालायचं आहे, कारण भाज्यांचं टेम्परेचर आणि मसाल्यांचं जे आपण टाकलेलं आहे याचा सुगंध याने जाणार नाही आणि पाणीही लगेच उकळेल. पाण्याला थोडी उकळ फुटली की लगेच यामध्ये तांदूळ घालून घ्यायचा. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातले सर्व जे स्टार्च आहे ते सर्व निघून गेलेले आहे. आता पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि याला उकळी फुटू द्यायची. कोथिंबीर घालून घ्यायची आणि ह्या स्टेजला आपल्याला पनीर घालायचे आहे आणि सर्व मिश्रण परत एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला मशरूम पण ह्या भातामध्ये टाकायचं असेल तर ज्यावेळेस पनीर टाकला त्यावेळेस मशरूम सुद्धा टाकून घ्यायचं. तर सर्व मिश्रण चांगलं एकत्र करून मस्त कुकर लावून याच्यात तीन शिट्या काढून घ्यायच्या. ह्या स्टेजला पनीर टाकल्याने पनीर हे फुटणार नाही, आपलं अख्खं अख्खं पनीर तसंच राहील. शिट्या झाला की कुकर थंड होऊ द्यायचा आणि मग नंतर उघडायचा. बघा किती मस्त छान आपला व्हेज मसाले भात तयार झालेला आहे. अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. बघा सर्व भाज्या कशा अशा मस्त छान दिसतायत. ही मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.